नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, गेले 20-22 दिवस मला आपल्याशी संवाद साधता आला नाही. त्याचं जर कारण बघितलं तर मी एक व्हिडिओही टाकला होता, परंतु तो व्हिडिओ यूट्यूबने सर्च केल्यानंतर किंवा चेकिंग केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं असेल की हा सरकारच्या विरोधी दिसतोय, त्यामुळे त्यांनी तो व्हिडिओ डिलीट करून टाकला. आणि दुसरं जर कारण बघितलं तर विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होती. त्या जयंतीच्या अनुषंगानं एक वर्ष रखडलेलं काम मला पूर्ण करायचं होतं, कारण मी ज्या ठिकाणी राहतोय त्या ठिकाणी ते काम पूर्णत्वाला नेणं गरजेचं होतं. त्या कामाच्या अनुषंगाने जर बघितलं तर मी त्या कामात व्यस्त राहिलो, त्यामुळं आपल्याशी संवाद साधता आला नाही, त्यासाठी मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. आणि मित्रांनो, आजचं जे आपलं कॅप्शन आहे ते कॅप्शन आहे विजयी भव. आता तुमच्या मनामध्ये नेमका प्रश्न निर्माण झालाच असेल की मी काय संदर्भामध्ये बोलतोय, कशाच्या संदर्भामध्ये बोलतोय आणि विजयी भव म्हणजे नेमकं काय. तर विजयी भव म्हणजे नेमकं दुसरं तिसरं काही नसून तुमचा विजय असो, तुम्ही विजयी व्हाल या उद्देशानं मी आजचं कॅप्शन दिले विजयी भव. आता याला संदर्भ काय, तर मित्रांनो, 2014 पासून भारतीय जनता पार्टीचं सरकार या देशावर आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी जो काही विकास या देशामध्ये केला तो विकासही लोकांना सापडला नाही आणि ती उज्ज्वला योजना जी आहे त्यातली उज्ज्वला मात्र अजूनही कुठे आहे ती सापडत नाही. हे जरी बघितलं किंवा भारत देशातील जनता या सरकारच्या कामामुळे त्रस्त असली तरीही पुन्हा या भारतीय जनता पार्टीला आता पुन्हा एकदा सरकार आणायचंय किंवा पुन्हा एकदा तिसऱ्यांदा या भारत देशावर त्यांना राज्य करायचे, त्यांनी आत्ता 2024 लोकसभा इलेक्शन जिंकण्यासाठी बीजेपीचा नारा आहे अब की बार 400 पार आणि मोदींचं तिसऱ्यांदा सरकार. आता हे जर बघितलं तर लोकसभेचे इलेक्शन ही डिक्लेअर झाल्या आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्र जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये एक किंवा दोन टप्प्यामध्ये, म्हणजे एक किंवा दोन टप्प्यामध्ये या लोकसभेच्या निवडणुका होणं गरजेचं होतं. परंतु काही कारणास्तव किंवा देशाचा महाराष्ट्राचा रंग कसा आहे, महाराष्ट्राची चाहूल काय चालली, महाराष्ट्रामध्ये सध्या परिस्थिती काय चालली या गोष्टीचा थोडा अंदाज घेण्यासाठी किंवा ती परिस्थिती आपल्याला विपरीत आहे, आपल्याला अनुकूल नाही, अशा अनुषंगाने इलेक्शन कमिशनने या महाराष्ट्रातील इलेक्शन ज्या निवडणुका आहेत या 5 टप्प्यामध्ये घेतल्या आणि त्यातला पहिला टप्पा हा 19 मेला झाला.
आणि मित्रांनो, दुसरा टप्पा जर बघितला तर शुक्रवार दिनांक 26 एप्रिल 2024ला होतोय. आणि मी हे अनुषंगाने दुसऱ्या टप्प्यावर का कॉन्सन्ट्रेट करतोय, दुसऱ्या टप्प्यामध्ये जवळजवळ 8 मतदारसंघ आहेत लोकसभेचे आणि त्यामध्ये एक महत्त्वाचा मतदारसंघ जर बघितला तर तो आहे अकोला मतदारसंघ. मी असं का म्हणतोय, अकोल्यावर कॉन्सन्ट्रेट का करतोय, कारण अकोला मतदारसंघ जर बघितला तर बाळासाहेब आंबेडकरांचा हा बालेकिल्ला आहे. बाळासाहेब आंबेडकरांकडे तिथली जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहेत, परंतु अकोल्याचा खासदार जर बघितला तर भारतीय जनता पार्टीच्या विचाराचा खासदार 2 टर्म त्या ठिकाणी सत्ता भोगतोय. आणि ते जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीचा जो अजेंडा आहे तो अजेंडा हिंदुत्वाचा अजेंडा, मंदिराचा अजेंडा, जातीय तेढ निर्माण करण्याचा अजेंडा किंवा मुस्लिम विरोधी अजेंडा आणि धार्मिक भावनामध्ये लोकांना गुंतवणं, भावनिक मुद्दे पुढे आणणं आणि इलेक्शन जिंकणं, अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं आजपर्यंत 2 टर्ममध्ये हा खेळ केलेला आहे. आणि आता पुन्हा तिसऱ्यांदा जी काही टर्म आता येते त्यामध्ये त्यांचे जे काही उमेदवार होते संजय धोत्रे, हे दुर्धर आजाराने व्यथित आहेत, त्याच्यामुळं त्यांना लोकसभेपर्यंत पोहोचता आलेलं नाही. परंतु उमेदवार कसाही असो, उदाहरण द्यायचं तर संजय धोत्रेंचं आहे किंवा दुसरं उदाहरण द्यायचं तर सोलापूरचं उदाहरण आहे, तिथलेही स्वामी निवडून आले, भारतीय जनता पार्टीनं त्यांना तिकीट दिलं, भावनिक मुद्दा केला. मग ही मंडळी लोकसभेच्या दालनामध्ये पोहोचली की न पोहोचली काही देणं घेणं नाही, परंतु जागा अडवून धरायची आणि आपला इरादा पूर्ण करायचा, हा जो काही भारतीय जनता पार्टीचा इरादा आहे किंवा अजेंडा आहे तो ते पूर्ण करतायत. आणि तेच जर बघितलं तर आत्ता मात्र जो भारतीय जनता पार्टी घराणेशाहीवर आरोप करते तीच भारतीय जनता पार्टी संजय धोत्रे यांच्या मुलाला म्हणजे अनुप धोत्रे यांना लोकसभेची उमेदवारी देते. लक्षात घ्या, कुठलाही अनुभव नाहीये, तरी पण बाप 2 वेळा खासदार होता म्हणून मुलाला उमेदवारी दिली आणि ही भारतीय जनता पार्टी मात्र घराणेशाहीचा आरोप दुसऱ्या पक्षांवर करते. हे जर बघितलं, दुसरीकडे जर बघितलं तर काँग्रेस पक्षाने डॉक्टर अभय पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे. आणि तिसरा जर बघितला तर त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे प्रणेते माननीय बाळासाहेब आंबेडकर हे या ठिकाणी उमेदवार म्हणून उभे आहेत. बाळासाहेब आंबेडकरांचं जे वंचित बहुजन आघाडी आहे यांना बाळासाहेबांना त्या ठिकाणी प्रेशर कुकर ही निशाणी मिळालेली.
आणि ही प्रेशर कुकर निशाणी हे बाकीच्या दोन्ही पक्षाचं प्रेशर वाढवणारी आहे. कारण महाराष्ट्राचं, देशाचं जर वातावरण बघितलं तर सध्या कोणत्याच पक्षाच्या लक्षात येत नसल्यामुळं आणि काहीही झालं तरी चालेल, परंतु मोदींचा करिश्मा पुन्हा महाराष्ट्रात चालेल का? जर चालला नाही तर योगींचा करिश्मा उत्तर प्रदेशमधून महाराष्ट्रात आणून आपण चालवण्याचा प्रयत्न करू. म्हणून तर एका टप्प्यात होणारी इलेक्शन ही 5 टप्प्यात केली गेली आणि ते करून सुद्धा आपला करिश्मा चालतोय का नाही हे यांच्या लक्षात येत नाही. म्हणूनच मोदींची सभा असेल किंवा योगींची सभा असेल त्याच अकोला मतदारसंघामध्ये लोकसभेच्या होत नाहीये. तेथील जे पत्रकार आहेत ते काय म्हणतायत ऐका.
मला असं वाटतं की भाजपला इनपुट असं मिळालं असावं की इथे भाजपला खूप जास्त सुदिन नसावेत आणि अच्छे दिन अकोल्यातनं मिळणार नाहीत, म्हणून योगींची सभा अकोल्यात कॅन्सल झाली असावी, असं माझा कयास आहे.
ऐकलं की यांच्या लक्षात आलंय की योगींचाही करिश्मा नाही, मोदींचा करिश्मा नाही, आत्ताच यांनी हार मांडली आणि म्हणून ते त्या ठिकाणी सभा सुद्धा घेत नाहीयेत. दुसरीकडे जर बघितलं तर काँग्रेस पक्षाचे जे काही उमेदवार आहेत डॉक्टर अभय पाटील हे सुद्धा RSSच्या विचारधारेचेच आहेत, परंतु तो काँग्रेसचे उमेदवार आहेत. म्हणजे एक भारतीय जनता पार्टीचा उमेदवार अनुप धोत्रे तर दुसरा डॉक्टर अभय पाटील, हे विचारधारा एकच पण पक्ष वेगळे आहेत. मग तेथील जनतेनं तर ठरवायचंय की नेमकं मतदान कोणाला करायचंय. आणि तेथील जर जनता बघितली तर मराठा आहे, मुस्लिम आहे, बहुल मतदान आहे, त्या ठिकाणी वंचित घटक सुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत किंवा मागासवर्गीय समाज मोठ्या प्रमाणात आहे. मग हे जर सर्व गणित बघितली तर त्या ठिकाणी असलेला उमेदवार, त्या ठिकाणी असलेल्या उमेदवारांनी केलेली कामं किंवा तो मागास जो जो काही मतदारसंघ आहे अकोला मतदारसंघ, यामध्ये काय गरजेचं आहे, स्थानिक लेवलला तिथल्या लोकांची गरज काय, मग ती सामाजिक असेल, भौतिक असेल, तर त्या ठिकाणी त्यांचं असं म्हणणं आहे की खूप मोठ्या प्रमाणामध्ये उष्णता आहे आणि ही जर उष्णता असेल, पाऊसही पडतोय, मग पावसाचं पाणी जर अडवायचं झालं तर त्यासाठी डॅम लागणारच आहे आणि डॅममध्ये जर पाणी अडवलं तर त्या ठिकाणी शेतीला ते पूरक ठरणार आहे आणि मग शेतीला जर पूरक ठरलं, हिरवळ जर वाढली तर ॲटोमॅटिक उष्णता कमी होणार आहे. परंतु त्यासाठी व्हिजन असलेला नेता पाहिजे आणि तेच पाणी जर तुम्ही पंपाने जर वापरायचं म्हटलं तर त्या ठिकाणी जर सोलार जी उष्णता आहे त्याचा वापर केला तर सोलार पंप वापरून तुम्ही शेतीला पाणी देऊ शकताय.
ते सोलार दिवे जर वापरले तर तुम्ही रात्रीची लाईट त्या ठिकाणी वापरू शकताय. परंतु व्हिजनचा अभाव आणि भावनिक मुद्द्यांना हात घालून त्या ठिकाणी असलेल्या लोकांना भावनिक मुद्द्यामध्ये अडकवणं, जातीय मुद्द्यामध्ये अडकवणं, मंदिरांच्या मुद्द्यामध्ये अडकवणं एवढंच बीजेपीचं काम आहे. आणि त्याच पद्धतीचा उमेदवार त्यांनी दिला की जो लोकसभेपर्यंत पोहोचू शकला नाही आणि आता तर नवखा उमेदवार दिलाय. आणि हे जर बघितलं तर ह्या दोन्ही उमेदवाराच्या तुलनेमध्ये सध्या जर बघितलं तर बाळासाहेब आंबेडकर विचारवंत आहेत, एक व्हिजन असलेला नेता आहे. आणि त्या दृष्टीनं जर बघितलं तर त्या ठिकाणी असलेल्या शेतकऱ्याच्या मालाला म्हणजेच कापूस असेल, त्यांचं सोयाबीन असेल, ऊस असेल, जे काही पीक आहे त्या पिकाला भाव देणं याचं सुद्धा विजन यांच्याकडे आहे. आणि एवढंच काय, परंतु त्या ठिकाणी असलेल्या शेतकऱ्याने कुठल्याही पद्धतीने आत्महत्या करू नये, त्या शेतकऱ्याला काम मिळालं पाहिजे, त्याच्या शेतीला जोड व्यवसाय म्हणून दुधाचा व्यवसाय करता त्याला यावा. दुसरी गोष्ट, तिथे जी असलेली बेरोजगारी जर घालवायची असेल तर कापूस हा जो काही प्रमुख उत्पादन आहे त्या ठिकाणी त्याला भाव मिळाला पाहिजे आणि तो भाव मिळत असतानाच त्या ठिकाणच्या लोकांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. अशी व्हिजनवादी दृष्टी असलेले बाळासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी उमेदवार आहे ते वंचित बहुजन आघाडीचे. आणि मग मित्रांनो, असं जर हे सर्व बघितलं तर असं लक्षात येतं की काहीही झालं तरी जर लोकसभेमध्ये असा विचारी माणूस, लोकसभेमध्ये लोकांच्या प्रती असलेले प्रश्न ज्यांना कळतात, लोकांच्या दुःखाचं मर्म काय ज्यांना कळतं, असा विजनवादी नेता जर अकोला मतदारसंघातून निवडून जाणार असेल आणि याच अकोला मतदारसंघाचा विकास त्या पद्धतीनं होणार जर असेल तर मग अकोला मतदारसंघाची इलेक्शन किंवा त्या ठिकाणाहून निवडून येणारा उमेदवार हा बाकीच्या मतदारसंघाची परिस्थिती किंवा बाकीच्या मतदारसंघांमध्ये काय घडावं किंवा दिशादर्शक काय असावं हे दाखवणारी ही इलेक्शन आहे. आणि मग हे करत असताना मग हे कोणी करायचंय आणि हे का करायचंय, तर मित्रांनो त्या ठिकाणी असलेला मतदार, या मतदाराने ठरवायचंय की आपलं मत नेमकं कोणाला आहे. आपलं मत एक विजनवादी नेत्याला द्यायचंय की आपलं मत जातीयवाद पसरवणाऱ्या, भावनिक मुद्द्यांना खतपाणी घालणाऱ्या अशा नेत्याला द्यायचंय की ज्याच्या हातामध्ये 10 वर्ष अकोला राहिला असेल त्यांनी काय विकास केला की आता पुन्हा त्यांच्या मुलाला उमेदवारी दिली गेली.
हे तेथील लोकांनी ठरवायचे. मग तेथे असलेला बहुल मराठा समाज आहे, तेथे असलेला मुस्लिम समाज आहे, या मंडळींनी आणि तेथे असलेला जो मागासवर्गीय समाज असेल, या सर्वांनी जर ठरवलं तर आपल्या विभागाचा विकास करण्यासाठी योग्य माणूस कोण, त्याचं व्हिजन काय, आणि मागचा अनुभव जर घेतला 10 वर्षाचा, तो अनुभव पाहता भारतीय जनता पार्टीचा भावनिक मुद्द्याला खत पाणी किंवा बळी न पडता तेथील जनतेने जर ठरवलं की मराठा समाजाला कोणत्याही परिस्थितीमध्ये, मग ते शिंदे सरकार असेल, अजितदादाचं सरकार असेल किंवा देवेंद्र फडणवीसाचं सरकार असेल, हे भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेचीच मंडळी आहेत आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न त्यांनी असाच टोलवत टोलवत पुढे नेलाय. मग मराठा समाजाने ठरवायला पाहिजे की आपल्या विभागाचा विकास करायचा असेल तर या मंडळींना पर्याय म्हणून दिला पाहिजे. दुसरी गोष्ट, जर भारतीय जनता पार्टीचा अजेंडा हा मुस्लिम विरोधी असेल, जातीवादी असेल, तर तेथील बहुल मुस्लिम समाजाने ठरवलं पाहिजे की आत्ता आपल्या विभागाचा जर विकास करायचा असेल, आपल्या सामाजिक किंवा भौतिक गोष्टींचा विकास करायचा असेल तर एक व्हिजनवादी नेता कोण असला पाहिजे आणि तो नेता जर त्यांना योग्य वाटत असेल तर त्या दृष्टीनं त्यांनी विचार करून त्यांच्या पदरामध्ये आपलं मतदान टाकलं पाहिजे. तिसरी जर गोष्ट बघितली तर जो काही मागासवर्गीय समाज आहे त्या विभागामध्ये तो बहुल आहे, त्यांनी सुद्धा विचार केला पाहिजे की आपल्या हक्कावर गदा आणणारा पक्ष, आपल्या हक्काची पायमल्ली करणारा पक्ष, आपले हक्क आणि अधिकार गिळंकृत करणारा किंवा त्याची मोडतोड करणारा जर कोणता पक्ष असेल तर त्याच्याबरोबर न जाता जो काही आपल्या हक्क देणारा, आपल्या प्रश्नांना वाचा फोडणारा असा विचारवंत, विचार मांडणारा नेता जर बघितला तर त्या नेत्याला आपलं हक्काचं मतदान दिलं पाहिजे. आणि मित्रांनो, एवढ्याने भागणार आहे का? कारण आजपर्यंत बाळासाहेब आंबेडकरांनी जे काही सोशल इंजिनिअरिंग केलेलं आहे, हे सोशल इंजिनिअरिंग जर बघितलं तर बाळासाहेब सर्व घटक पक्षांना, वंचित बहुजनांना घेऊन राजकारण करण्याचा किंवा त्या प्रवाहामध्ये आणण्याचा जे प्रयत्न करतायत त्या सर्वांची विचारधारा ही एक असली पाहिजे. मग त्यामध्ये अल्पसंख्याक असतील, SC असतील, ST असतील, OBC असतील, या सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. त्यांचं ध्येय सुद्धा एक असलं पाहिजे, आपला मतदारसंघाचा विकास आणि आपल्या देशाचा सुद्धा विकास. म्हणजे मतदारसंघ अशा माणसाच्या ताब्यात दिला पाहिजे की जो त्या विचाराचा असेल किंवा त्या विचारधारेला मानणारा असेल, लोकांच्या प्रश्नाप्रती ज्याच्या मनात आदर असेल, प्रेम असेल किंवा ते प्रश्न सोडवण्याची जिद्द असेल, अशाच माणसाला त्यांनी आपलं स्वतःचं मतदान दिलं पाहिजे. आणि देश सुद्धा अशा माणसाच्या ताब्यात देण्याचा विचार केला पाहिजे की जो सर्व बहुजन घटकांना एकत्र करून तो चालवेल. आणि हे एवढंच की काय फक्त म्हणून चालणार आहे का मित्रांनो? तर जर मग बाळासाहेब आंबेडकरांची विचारधारा तेथील मतदारसंघात किंवा लोकसभा जी अकोला लोकसभा आहे याचा विकास, सर्वांगीण विकास करण्यासाठी उपयुक्त ठरणार असेल तर जी काही मंडळी आहे अकोला मतदारसंघातून बाहेर पडलेली त्यांनी स्वतःचं मत स्वतःच्या खर्चाने अकोला मतदारसंघामध्ये जायचे आणि बाळासाहेबांचं जे काही चिन्ह आहे प्रेशर कुकर, या प्रेशर कुकरचं बटन दाबायचंय आणि बाळासाहेबांना आपलं बहुमोल मत द्यायचंय. हे जर केलं तर मला वाटतं काहीही झालं तरी बाळासाहेब आंबेडकरांचा विजय 2024च्या लोकसभेला निश्चित होईल. आणि तो निश्चित करण्यासाठी जी मदत होणार आहे ती मराठा समाजाच्या बहुलमताची, मुस्लिम समाजाच्या बहुलमताची आणि जो काही SC ST आहे यांच्या बहुलमताची मदत होणार आहे. आणि त्यांनी आपलं हक्क जर योग्य पद्धतीनं बजावला, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना जो मताचा अधिकार दिला तो जर योग्य पद्धतीनं गाजवला, आपलं मत योग्य पद्धतीनं दिलं तर आणि तरच बाळासाहेब आंबेडकर हे लोकसभेमध्ये असतील आणि तुमच्या मतदारसंघाचा आवाज तिथपर्यंत पोहोचेल, तुमच्या मतदारसंघाचा विकास होईल. हे जर विचार केला तर अकोला मतदारसंघ जो लोकसभेचा आहे याचीच पुनरावृत्ती बाकी सगळीकडे होईल असं तरी मला वाटतंय. आणि मित्रांनो, हे असं झालं तर ज्या काही मंडळींनी गेल्या 10 वर्षामध्ये या देशामध्ये बेरोजगारीचा प्रश्न असेल, महागाईचा प्रश्न असेल, युवकांचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, याला बगल दिली आणि धार्मिक मुद्द्यांना हात घालून, लोकांच्या भावनांना हात घालून आपलं इप्सित साध्य केलं, अशा मंडळींना लोक दूर सारल्याशिवाय राहणार नाही. परंतु हे सर्व मतदार ज्या ज्या ठिकाणी आपलं मतदार असेल त्या त्या ठिकाणी असलेला उमेदवार, त्या त्या ठिकाणी असलेला योग्य उमेदवार कोणता आणि आपण आपलं मत का त्याला द्यायचं याचा जर जाणीवपूर्वक विचार केला तर आणि तरच या मतदारसंघामध्ये किंवा जी काही पक्ष, जी काही विचारधारा आपल्याला मोडीत काढायची ती मोडल्याशिवाय राहणार नाही, हे माझं मत आहे. मित्रांनो, तुम्ही माझ्या मताशी सहमत आहात का? तुम्ही जर माझ्या मताशी सहमत असाल तर हा व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.